नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील मुडशिंगी इथल्या उत्तम तानाजी पाटील यांचे आळते इथं औषधाचे दुकान आहे. त्यांच्या वैयक्तिक कामासाठी त्यांनी आळते इथल्या खाजगी सावकार विजय चव्हाण, विष्णू जाधव आणि संतोष रोहिले यांच्याकडून दरमहा तीन टक्के व्याजदराने सात लाख रुपये घेतले होते. मात्र उत्तम पाटील यांनी आज तागायत घेतलेले कर्ज व त्याच्या व्याजाची रक्कम असे एकूण चोवीस लाख रुपये भागवून ही संशयित खाजगी सावकार यांनी पाटील यांच्याकडे आणखीन रकमेसाठी तगादा लावला होता. त्यातूनच त्यांना मानसिक त्रास दिला जात होता. खाजगी सावकारांच्या तगाद्याला कंटाळून पाटील यांनी त्यांच्या विरोधात हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केला असून विजय आप्पासो चव्हाण, विष्णू अण्णासो जाधव, संतोष बाळू रोहिले यांच्या विरोधात हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी त्यांना तात्काळ अटक केली आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक शरद मेमाने हे करीत आहेत.